जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख. जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. मंडळी, आज तुमच्यासाठी कुठं आलेलं आहे आणि बघायला गेलं आज तुमच्यासाठी कमीत कमी बजेटमध्ये प्रॉपर्टी आपण आणलेली आहे या आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, कुठं जाऊ नका, चर्चा असणारच आहे आपली चालू आणि अगदी पन्नास हजार भरून तुम्ही मालक होणार आहे, त्याच्याबद्दल आज आपण इथं चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ सोडून नाही जायचं. मला एक प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही मला कुठून बघतात, कुठल्या शहरातून बघतात, कुठल्या सिटीतून, कुठल्या राज्यातून तुम्ही मला बघू राहिलेले किंवा भारताच्या बाहेरून बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये एक मॅसेज करायला तुम्हाला लागणार आहे. मंडळी मंडळी आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर तुमच्यासाठी बघायला गेलं फक्त तीन लाख पन्नास हजाराला जागा आणलेली आहे आणि बघायला गेलं पाच लाख ऐंशी हजारामध्ये सुद्धा आहे. पण एन ए प्लॉट कसं काय तुम्ही विसरतात? एन ए प्लॉट पण तुमच्यासाठी आणलेला आहे, फक्त आठ लाख मध्ये आहे N A plot. Okay, agriculture plot तर आहेच, ते पण आर झोनचे प्लॉट अवेलेबल आहे फक्त सहा लाखामध्ये, रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, अगदी बाजूला रेल्वे स्टेशनच्या, ते पण सहा लाख मध्ये. पण हे तुम्हाला जाणून घ्यायचं नाही का? का तुम्ही टायटलच बघून विचार करत बसले? अहो मंडळी, टायटल बघून विचार करू नका. आज तुमच्यासाठी अशा अशा प्रॉपर्टीची आपण इथं बोलणार आहे. फक्त तुम्हाला एकच काम करायला लागणार आहे की तुमचा जो महत्त्वाचा जो वेळ आहे तो मला द्यायला लागणार आहे, मला म्हणजे या व्हिडिओला द्यायला लागणार आहे. तुम्ही व्हिडिओ आजचा बघा, संपूर्ण माहिती घ्या. हे बघा, हे सगळं मी तुम्हाला सांगितलं. तीन ऐंशी म्हटलं, नाही नाही तीन ऐंशी अजूनपर्यंत बोललं नाही मी, फक्त तीन पन्नास बोललं, म्हणजे तीन लाख पन्नास हजार बोललं आणि तुम्हाला पाच लाख ऐंशी हजार बोललं. आता हे काय गणित आहे, हे काय हिशोब आहे, सगळं आपण विस्तारितपणे बोलू. पण व्हिडिओ सोडून जाऊन पळून जाऊ नका मंडळी, व्हिडिओ बघा. इथं बघा, इथं जे आहे आपण सगळ्यात प्रथम जे आपण काम करू राहिलेले तीस वर्षापासून, गेल्या तीस वर्षापासून आपण इथं रिअल इस्टेटच्या ह्याच्यामध्ये काम करतो, पण आपण एजंट ब्रोकरचं काम करत नाही, कारण की आपण इकडे कमिशनची गोष्ट करतच नाही. आपण दुसऱ्याच्या पण प्रॉपर्टी आपण दाखवत नाही. आज नगर रोडला आपल्याकडं जे अवेलेबल आहे, स्पेशली नगर रोडला तुम्ही नगर रोड बघू शकतात, पुणे नगर रोड, आणि पुणे नगर रोडला जे आहे ती जागा आहे, प्लॉटिंग आहे, अगदी हायवेपासून एकदम हायवे टच प्लॉट अवेलेबल आहे. आणि त्याचं रेट जे आहे पाच लाख तीस हजार, हायवेपासून फक्त एक ते दीड किलोमीटर अंतरावर नगर रोडला. ओके, त्यानंतर बघायला गेलं तर अजून थोडं आतमध्ये जाऊ, फक्त चार लाख तीस हजाराला आहे आणि नगर रोडवरतीच चार लाख ऐंशी हजाराला सुद्धा प्लॉट अवेलेबल आहे. पण नगर रोड बरेचसे लोकांना आवडणार नाही, बरोबर ना? आणि बरेचसे लोकांना असं वाटणार की कुठं आणलेलं आहे. तर नगर रोड जो आहे, तुम्हाला हे सांगून देतो मी मंडळी, नगर रोड जो आहे एम I D C परिसर आहे, M I D C area आहे नगर रोडचा. आणि बघायला गेलं आपण जे तीन लाख पन्नास हजार बोललं आणि चार लाख पन्नास हजार, पाच लाख पन्नास हजार आठवलं. आणि हे जे प्लॉट अवेलेबल आहे, प्लॉटचीच गोष्ट करतो आपण, जागेचीच गोष्ट गोष्ट करतो आपण, गोष्ट नाही रिॲलिटी, आपण रिॲलिटीमध्ये बोलू राहिलेले आहे मंडळी. फक्त चार लाख ऐंशी हजार, परत आलो मी तीन लाख ऐंशी हजार, परत आलो मी. आणि बघायला गेलं हे जे आहे यवतला प्लॉट आहे. बघा यवतला जे आहे सोळा एकरचा प्रोजेक्ट आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या जे आहे म्हणजे फ्रंटचा आहे, मधलं आहे, मग बाजूचा आहे, पाठीमागचा आहे. तर त्याला तीन लाख प पन्नास हजार बोललं, पण कागदपत्रचे खर्च जे असणार आहे तीन लाख ऐंशी हजार म्हणजे तीस हजार, साडेतीनला तुम्ही तीस हजार रुपये ॲड करा तर ते जे होणार आहे तर तीन लाख ऐंशी हजाराचा खर्च होणार आहे त्याच्यामध्ये, कागदपत्राचा स्पेशली पेपरचा खर्च आहे. मंडळी बघायला गेलं आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर तुमच्यासाठी चार लाख ऐंशी हजारवाला पण प्लॉट अवेलेबल आहे. ओके, मग त्यानंतर पाच लाख ऐंशी हजाराचा पण प्लॉट अवेलेबल आहे तुमच्यासाठी, उपलब्ध आहे, अवेलेबल म्हणजे उपलब्ध आहे. बघा मंडळी अजून जे आहे अगदी यवत गावामध्ये पाहिजे असन, अगदी रेल्वे स्टेशनच्या बाजूला पाहिजे असन तर सहा लाखाचा अकरा लोकांमध्ये होणारा सात बारा तो प्लॉट सुद्धा अवेलेबल आहे. बघायला गेलं तर सहा लाखामध्ये कुठं यवतमध्ये, पण लोकांना बरेचसे लोकांना असं वाटतं की हे ॲग्रिकल्चर प्लॉट नाही पाहिजे, एन ए प्लॉट पाहिजे. तर चला ना मग टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी फक्त आठ लाखमध्ये एन ए प्लॉट आणलेला आहे. फक्त आठ लाखामध्ये एन ए प्लॉटसुद्धा आपण इथं आणलेला आहे. आणि बघायला गेलं एन ए प्लॉट जो आहे तो पण खूपच सुंदर प्लॉट आहे आणि अगदी रेल्वे स्टेशन जो यवत रेल्वे स्टेशन आहे तिथंच आहे.
पण असं वाटतं की अजून काहीतरी डेव्हलप झालेला एरिया पाहिजे, आजूबाजूला बंगलो पाहिजे, तर मग चला चौदा लाखाला देतो तुम्हाला. चौदा लाखामध्ये सुद्धा एन ए प्लॉट अवेलेबल आहे. हे जे प्लॉट आहे हे सगळे जे आहे यवत मधीच आहे. मंडळी, मी तुम्हाला वारंवार स- सकाळी पण व्हिडिओ आलो होता, बरोबर ना? डायरेक्टली मी तुम्हाला जो व्हिडिओ दाखवला होता, म्हणजे जो प्लॉट दाखवला होता व्हिडिओमध्ये, तो जो होता तर तीन लाख ऐंशी हजाराचा प्लॉट होता. मग त्यानंतर चार लाख ऐंशी हजाराचा सुद्धा प्लॉट आम्ही दाखवला. मग त्याच्यामध्ये पाच लाख ऐंशी हजाराचा सुद्धा त्याच्यामध्ये प्लॉट दाखवला. बरेचसे लोकांनी तो व्हिडिओ नाही बघितला असन, बघितला असन तर तो व्हिडिओ पुन्हा एकदा जाऊन बघा, त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता बरं, हे प्लॉट बुकिंग करायचं असेल तर कसं काय मंडळी? हे प्लॉट बुकिंग करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर, मोबाईल नंबर दिलेला आहे. डायरेक्टली तुम्ही काय करू शकतात, कॉल तर करू शकतात, पण फोन कदाचित लागला नाही तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. तुमचं नाव लिहा, तुम्ही कुठल्या शहरातून बघतात ते पण लिहा, आणि तुम्हाला कुठलं पाहिजे, पाच लाख ऐंशी हजारवाला पाहिजे, चार लाख ऐंशी हजारवाला पाहिजे किंवा तीन लाख ऐंशी हजारवाला हायवेवाला पुणे सोलापूर रोड यवतवाला प्लॉट पाहिजे, तर तुम्ही ते लिहू शकतात. आणि बरं, हे यवत जे आहे पुणे रेल्वे स्टेशनपासून त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. फोर्टी थ्री, जास्त लांब नाही, फक्त फोर्टी थ्री किलोमीटर अंतरावर आहे. आणि बघायला गेलं तुम्ही कुठल्या पण शहरातून आम्हाला बघत असाल तर तुम्हाला असं वाटतं की हे हडपसरच्या कुठं आहे, तर हे जे आहे उरली कांचनच्या पुढं यवत आहे. आणि पुणे स्टेशनपासून यवत किती आहे तर त्रेचाळीस किलोमीटरच अंतर पडणार आहे. मंडळी, एवढे की मी तुम्हाला डेली अपडेट देत राहणार आहे आणि आपले व्हिडिओ जे आहे येतच राहणार आहे. Pune property view तुम्ही चॅनल बघतात, अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला असेल किंवा यवतच्या इथला हे प्लॉट बुकिंग करायचं असाल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. भेटू पुन्हा आपण आपल्या या आवडत्या लाडक्या Pune property views आणि मी कासिम शेख. आणि एकदा पुन्हा जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.